हदगाव तालुक्यात चार दिवसापासून धुवाधार पावसामुळे ठिकठिकाणी थीक अनेक गावांमध्ये अतिवृष्टी झाली आहे पाण्यामुळे अनेक गावातील घराचे व शेतातील पिकांचे तसेच अनेकांची जनावरे मृतमुखी पडलेली आहेत मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे आज स्वराज पक्षाचे पक्षप्रमुख संभाजीराजे भोसले यांनी हातगाव तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्याची व घरांची पाहणी केली तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे मात्र फेस्टिवल मध्ये मा गुंतल्यामुळे शेतकऱ्याकडे लक्ष नाही अशी टीका देखील त्यांनी यावेळी केली आज माझा दौरा आहे सगळी प्राथमिक स्वतः जाऊन काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे पाणी करण्यासाठी मी आलोय अत्यंत दुखी आहे मी कि इतक्या वाईट पद्धतीने ज्या पद्धतीने आहे आणि इथल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे सरकारने इथे पंचनामे करावेच लागतील त्याबद्दल काही दुमत नाहीये तुम्ही पैसे तर द्यावे लागतील त्याबद्दलच दुमत नाहीये पण इन्शुरन्स जो काढलेला आहे ते तुम्ही केव्हा पैसे देणार मग अशी मी इथं आपलं उंचाडाला होतो आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे चार दिवसात जर पैसे आले नाही तर मी आत्महत्या करणार आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीने धाडस करून तिने मला बोलून दाखवलं तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी तुला पैसे देईन स्वराज्याच्या माध्यमात पैसे लगेच माधुराव देवस्कर पोच करतील म्हटलं पण हे होऊ नये ह्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करू शकतो नदी खोलीकरण असेल किंबून अनेक वेगळे वेगळे मार्ग असतील पण मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या आणि कृषी मंत्री कृषी मंत्री इकडे याचे सोडून आमदार खासदार सोडून ते आलेलेच नाही आणि कृषी मंत्री इकडे यायचं सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात मग ते काय बरोबर आहे काही शोभते काय महाराष्ट्राला शोभते कृषी मंत्र्यांना जरा या इकडं बघा परिस्थिती काय हिथ आता मी कुठलं गाव मारले गाव होते त्या इतक्या गरीब पंधरा घरं उद्ध्वस्त झाले घरच न राहिले नाहीत आता हे ना दहा हजार रुपये तुम्ही मदत करायची आणि परत पुढच्या पोर येणार आणि परत दहा हजार रुपये द्यायचे काय होणार आहे दहा हजार रडत होते आता काय सगळे आम्ही दुसऱ्यांच्या घरी येऊन राहिलो आणि दहा हजार काय होणार आहे आमचं आम्हाला घरकुल मिळणार आहे का ह्याच्यावर माझी सगळी विनंती राहणार आहे इथल्या इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना प्रशासनाला लोकप्रतिनिधींना तुम्ही याच्यावर लक्ष घाला मी माधवराव सुद्धा सांगितलं स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही जोरात आवाज उठवा शेवटी शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे शेतकरी आहे म्हणून आपण जगू शकतो आणि म्हणून बाकी सगळ्या गोष्टी आपण थांबवू शकतो पण शेतकऱ्यांचं डोळ्यातलं अश्रू हे पाहून मला तर मी एकदम म्हणजे काय मला शब्द नाहीत ब्युरो रिपोर्ट सुदर्शन मराठी हदगाव